पहिलीतला प्रेम माझा विसरू नको जाऊस ग, पहिलीतला प्रेम माझा विसरू नको जाऊस ग. काका काका तुला एक गोष्ट सांगू का?
का बे? ये बस. का सांगतो म्हणलास बे?
आमच्या शाळेत मस्त म्हणजे आली.
हो का बे? का झाला आता?
अ जग पोरगी माझ्यासोबत लावून घेतली.
म्हणजे तू झगडा केलास?
हो, ते पहिले लावली मग मी लावलो.
ते का म्हणली तुला?
ते पहिले म्हणजे दुपारच्या सुट्टीवर भेट तेव्हा सांगतो तुले.
मग तू का म्हणलास?
मी कोणाला घाबरतो का? हो मी भेटतो म्हणलो, ते हसायला लागली.
नाही तू नाही घाबरत बरं, तू वार्डातला डान आहेस ना, तू कसा घाबरशील बरं? मग का झाला बे?
दुपारची सुट्टी झाली, मी भेट भेट गेलो.
अब का आले बे? डानच करून वार्डाचा भेलास का आले?
बापू पोरगी हो, जराशी भ्या लागते.
मग गेलास का परून गेलास?
मी ते मला शाळेच्या मागं बोलवली, मी धावत धावत गेलो.
हा,
का म्हणून विचारलो,
मग का म्हणली बे?
ते मला शिवा दिली इंग्लिश मध्ये, मला काही समजलं नाही. भोकात मला आला राग, मग मी शिवा दिलो इंग्लिश मध्ये.
का म्हणून शिवा दिलास बे? इंग्रजी तरी येते बे तुला.
ते मला शिवा दिली, आयला बू बे म्हणली.
का म्हणली बे? का
हो,
मग तू का म्हणलास बे?
ते मला आयला बू म्हणून शिवा दिली ना, मी तिले आयला बू टू गे साले म्हणून शिवा दिलो.
हम्म मग ते तुला मारली नाही बे? चांगली चप्पल काढून मारली असेल ना?
माले अरे ते मारते, कोणी मला टच नाही करू शकत. टच
हो नाही करत बरं, तू गावातला डान होस ना, तुला कशी टच करल?
का का ते जाऊ बरं, मला ते हसत गेली तर मला ते काय नाही समजलं.
तुला नाही समजला तर बरं झाला गे बे.
हो बरं काका, आयला बू म्हणजे का होते का?
ते I love you म्हणजे मला नाही समजत बे, मी शिकलोच नाही तर.
हो बरं काका, तू किती वर शिकला?
मी दोन वाजेवर शिकलो.
म्हणजे दोन वाजेवरी मला काय नाही समजलं बा.
अबे माझे मायबाप मला सकाळी शाळेत सोडले आणि शा पूर्ण शाळा मिळून मला दुपारी घरी सोडली. का आता शिकतेस? दोन वाजेवर शिकलो मी. ते जाऊ बरं, जा घरी जेवण करून जा, पबजी खेळून मस्त जा.
हो बरं काका, तुझी टिल्लू पिल्लू का म्हणते?
जातेस की नाही बे? त्याला विसरला कर म्हणलो टिलू पिलू, याला भाई आठवण राहते.
ऍक्शन.
आज पोरगी माझ्या सोबत लावून घेतली.
म्हणजे तू झगडा केलास?
हो, ते पहिले लावली मग मी लावलो.
हसतेस का आले बे? हसतेस का आले?
ते मला शिवा दिली.
का म्हणली बे?
आईला बुबे.
का?
हो.
मग तू का म्हणलास बे?
ते मला शिवा दिली.
का म्हणली बे?
मग मी म्हणलो आईला बुबे.
तू म्हणलास?
हो.
तू म्हणलास का बे? ऍक्शन.
पहिलीतला प्रेम माझा भुलू नको जाऊस.